Aawaz Maharashtracha.
Navi Mumbai महानगरपालिका प्रशासनाचा.
शिवाजी महाराज की जय. भवानी
जय शिवाजी.
जय शिवाजी.
जय भवानी.
हर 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 जय श्रीराम.
महादेव. महादेव. जय श्रीराम.
भारत माता की भारत माता की वंदे वंदे
जय. जय. मातरम. मातरम.
कल्याण तालुक्यातील 14 गावे नवी मुंबई महापालिकेत समाविष्ट करण्याची राज्य शासनाने 14 महिन्यांपूर्वी अधिसूचना काढूनही आजपर्यंत या गावांचा समावेश करण्यात आलेला नाही. त्यामुळे या गावच्या शेकडो ग्रामस्थांनी सोमवारी 9 जून रोजी सकाळी येथील शीळ डायघर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील दहिसर मोरी नाक्यावर एकत्रित येऊन नवी मुंबई महापालिका प्रशासनाविरोधात उग्र आंदोलन केले. राज्य शासनाच्या वतीने तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी 22 मार्च 2024 रोजी त्या 14 गावांचा नवी मुंबई महापालिकेत समावेश करण्याची अधिसूचना काढली होती. त्याची अंमलबजावणी गेल्या 14 महिन्यांपासून झाली नसल्याने ही गावे त्वरित समाविष्ट न केल्यास येत्या पावसाळी अधिवेशनात 30 जून रोजी विधानभवनाच्या पायऱ्यांवर बसून महापालिका प्रशासनाविरोधात निषेध व्यक्त केला जाईल, असा इशारा शिंदे सेनेचे कल्याणचे आमदार राजेश मोरे यांनी दिला. यावेळी शिंदे सेना, भाजपा आणि राष्ट्रवादी अजितदादा गटाच्या काही प्रमुख पदाधिकाऱ्यांनी गावे समाविष्ट न केल्याच्या निषेधार्थ आपल्या पदाचे राजीनामे लिहून आणले होते. मात्र शिंदे सेनेचे आमदार राजेश मोरे आणि भाजपचे ठाणे जिल्हा अध्यक्ष नंदू परब यांनी ग्रामस्थांच्या तीव्र भावना लक्षात घेत त्या गावांचा समावेश करण्यासंदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार यांच्याकडे लवकरच बैठक लावून सकारात्मक चर्चा घडवून आणली जाईल, असे आश्वासन दिल्याने सत्तेतील 3 घटक पक्षातील पदाधिकाऱ्यांनी राजीनामे मागे घेतले. यावेळी आमदार राजेश मोरे, भाजपा ठाणे जिल्हाध्यक्ष नंदू परब, 14 गाव सर्वपक्षीय विकास समितीचे अध्यक्ष लक्ष्मण पाटील, कल्याण पंचायत समितीचे माजी सभापती भरत भोईर, 14 गाव मंडळ अध्यक्ष सुनील मस्कर, काँग्रेस नेते संतोष केणे, शिंदे गटाचे तालुका प्रमुख बंडू पाटील, गणेश जयपाल, तालुका संघटक अतुलभाई पाटील, राष्ट्रवादी अजितदादा गटाचे तालुका अध्यक्ष जीवन वालिलकर, ब्रह्मा माळी, कामगार नेते गजानन भोईर आदी उपस्थित होते. 14 गावे नवी मुंबई महापालिकेत समाविष्ट करण्याच्या मागणीसाठी आपण मनसेचे माजी आमदार राजू पाटील यांनी पाठिंबा दर्शवला आहे.
समन्वय साधून त्यांचं म्हणणं समजून घेऊन जनतेला न्याय देण्यासाठी प्रयत्न करावा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आजच्या या 14 गाव विकास समितीच्या माध्यमातून आपण हा राजीनामा सत्राचा हा आंदोलन नवी मुंबई महापालिकेच्या निषेधार्थ आपण इकडे सर्वजण करत आहोत. खरं तर अनेक वर्ष या 14 गाव विकास समितीच्या माध्यमातून की 14 गावं नवी मुंबई महापालिकेत समाविष्ट करावी याच्यासाठी अनेक आंदोलनं, अनेक उपोषणं, अनेक राज्य सरकार आणि महापालिका असेल, राज्य शासन असेल यांच्या दरबारी जाऊन आंदोलन केले आणि त्या आंदोलनाचा खरा तर सुगीचा दिवस 2024 मार्च या दिवशी आला आणि त्या दिवशी 14 गावातला की या नवी मुंबई महापालिकेत समाविष्ट करावा असा GR निघाला. अतिशय आनंदाचं वातावरण या 14 गावामध्ये होत असताना कुठेतरी 14 गावामध्ये मिठाचा खडा पडला आणि विकासाला खिलाफ होत. त्याच्यानंतर लोकसभा झाल्या, त्याच्यानंतर विधानसभा झाल्या. अनेक विकास समितीच्या माध्यमातून त्यांचे पदाधिकारी असेल, 14 गावातले कार्यकर्ते असतील, महायुतीचे कार्यकर्ते असतील, अनेक वेळा आपण मग ते शिंदे साहेब असतील, खासदार एकनाथ श्रीकांतजी शिंदे साहेब असतील, गणेशजी नाईक साहेब असतील आणि ज्याच्यासाठी प्रचंड मोठा लढा दिला, ज्यांच्या मार्गदर्शनाखाली लढा हा केला ते रवींद्र चव्हाण साहेब असतील. आज आम्ही 14 गावं झालं पाण्यापासून वंचित आहोत, 14 गावं आरोग्यापासून वंचित आहोत, 14 गावं ही शाळेपासून वंचित आहोत. अशी अनेक कामं या 14 गावामध्ये, मग ते सर्व भू शेतकरी असेल, इथले शेतकरी असेल, आगरी समाज असेल आणि अनेक कामापासून आपण ही 14 गाव वंचित आहोत. गेल्या विधानसभेमध्ये पण मी एक आमदार म्हणून जेव्हा गणेश नाईक साहेबांनी, गणेश नाईक खरं तर आपले सर्वांचे पालकत्व आहेत, गणेश नाईक सर्वांचे नेते आहेत, महायुतीचे नेते आहेत, गणेश नाईक साहेबांनी मागणी केली की जर 14 गावं नवी मुंबईमध्ये तुम्हाला घ्यायची असतील, त्यांचा विकास करायचा असेल तर आम्हाला 6,500 कोटी रुपये शासनाने डिक्लेअर करावं. मी नाईक साहेबांना सांगू इच्छितो की तुम्ही मोठे आहात, वरिष्ठ आहात, तुम्ही सत्तेमध्ये आहात, 6,500 कोटी का तुम्ही 12 कोटी जमा करू शकता तुमच्या एकदा शब्दाखातर, पण तुम्हाला माझी विनंती आहे की 14 गावांचा विकास करायचा असेल तर तुमचे साथ पाहिजे, एकनाथ शिंदे साहेबांची साथ पाहिजे, त्याच्यात देवेंद्र फडणवीस साहेब आहेत, रवींद्र चव्हाण साहेब आहेत. त्या गावाला 14 गावाला एकच म्हणणं आहे की आम्हाला नवी मुंबईमध्येच घ्यावं, कारण आमचा विकास झाला पाहिजे. अनेक हजारो एकर जागा आमच्याकडे आहेत, ते जागाही द्यायला तयार आहेत. मग तिथे महाविद्यालय असेल, हॉस्पिटल असेल, अनेक शासकीय कार्यालय असतील, ते द्यायला तयार आहेत, पण आमचा हा विकास झाला पाहिजे. माझी नाईक साहेबांना विनंती आहे की 14 गावांचा विकास आपण धीरे धीरे करू. पहिला पाण्याचा प्रश्न सोडू, आरोग्याचा प्रश्न सोडू, थोडे थोडे पैसे देऊ.
मी विकास समितीच्या मी परब साहेबांना सांगू इच्छितो की मी जेव्हा निवडून आलो पहिला आम्ही विकास समितीच्या माध्यमातून नवी मुंबई महापालिकेच्या आयुक्तांना भेट, नवी मुंबईच्या महापालिकेच्या आयुक्तांना आम्ही हेही सांगितलं की या बजेटमध्ये, येणाऱ्या बजेटमध्ये की 14 गावांसाठी तुम्ही तरतूद करावी. आयुक्त साहेब एकदम सकारात्मक आम्हाला उत्तर देतात आणि दुसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशी काय होतं काय करत नाही आणि कामं थांबवली जातात. आज 14 गावातील लोक रडकुडीला आलेले आहेत की जायचं कोणाकडे, नाही इथे महापालिका कारभार करत नाही, इकडे सीओ कारभार करत. आज रोडची दुर्दशा झालेली आहे, दिवाबत्ती नाही, पाणी नाही. माझी विनंती आहे गणेश नाईक साहेबांना, कारण गणेश साहेबांच्या माध्यमातून ही विकास समिती स्थापन झालेली आहे. रवींद्र चव्हाण साहेबांच्या माध्यमातून नंदू परब तुम्ही जिल्हाध्यक्ष आहात, सर्व पदाधिकारी, मी एक आमदार आहे. येणाऱ्या 30 तारखेला अधिवेशन आहे जूनला. हा आपण छोटेखानी आंदोलन छेडलंय लक्ष्मण शेठ, आता आपण राजीनामा देत आहोत. मग माझी विनंती आहे कोणी राजीनामा द्यायची आवश्यकता नाही, कारण तुम्ही सर्व पक्षाचे पदाधिकारी आहात, सर्व पक्षाचे पदाधिकारी आहेत. नंदू परब साहेबांनी सांगितल्याप्रमाणे कोणी राजीनामा द्यायची गरज नाही. आपण पाहू, अजून आपण काही वेळ गेलेली नाही. आपण गणेश नाईक साहेबांची भेट घेऊ, देवेंद्र फडणवीस साहेबांची भेट घेऊ, एकनाथ शिंदे साहेबांची भेट घेऊ. आपल्या पाठीमागे रवींद्र चव्हाण साहेब आहेत, श्रीकांतजी शिंदे साहेब आहेत, हे आपल्याला नक्की न्याय देतील आणि या 14 गावांचा विकास करतील. म्हणून आजचा जो आंदोलन आहे हा फक्त छोटेखानी मी नवी मुंबई महापालिकेच्या आयुक्तांना कठोरपणे सांगतो की हा आमचा साधेपणाने आंदोलन आहे. उद्या असं व्हायला नको की आम्ही महापालिकेत 14 गावाची लोक शिरून काय तर दंगा होईल. दंगा म्हणून लिहा, हा माझा शब्द एक आमदार म्हणून. कारण 14 गावं ही वर्षानुवर्ष आपल्या विकासासाठी, माझ्या गोरगरिबांसाठी. आज लक्ष्मण शेठ म्हणाले आम्ही 20-25 वर्षाला आंदोलन करतो, आता आमच्या युवकांना तरी चांगले दिवस येऊ द्या, जे युवक आमची पिढी निर्माण होतं त्यांना तरी युवकांना चांगली पिढी येऊ द्या, असं आम्ही मागणी करतोय. आणि माझी मागणी आहे शासनाकडे पण, मी रवींद्र चव्हाण साहेबांची आम्ही एक कामामुळे येऊ शकले नाही, परब साहेब इथे आले, मी त्यांना परब साहेबांच्या माध्यमातून रवी चव्हाण साहेबांना निरोप द्या की देवेंद्र फडणवीस साहेबांकडे बैठक लावावी आणि हा 14 गावातला जेवढ्या लवकर होईल तेवढ्या लवकर शक्यतो हा प्रश्न मिटवावा. नाहीतर मी एक आमदार म्हणून या पत्रकारांच्या माध्यमातून, गणेश नाईक साहेब पण आमचे नेते आहेत, या पत्रकारांच्या माध्यमातून जर हा झाला नाही तर 30 तारखेला त्या विधानसभेच्या पायरीवर आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही, असा शब्द देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.
कॅमेरामन अक्षय तांडेलसह रिपोर्टर पल्लवी पाटील, Aawaz Maharashtracha, दहिसर मोरी, 14 गाव.
नवी मुंबई, ठाणे आणि रायगड परिसरातील ताज्या घडामोडी, समस्या, विविध क्षेत्राशी संबंधित बातम्या पाहण्यासाठी Aawaz Maharashtracha या वेब न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.